कांदा निर्यात शुल्क रद्द, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. महायुती सरकारचे शेतकऱ्यांना पाठबळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. केंद्रातील महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या कांदा निर्यात शुल्क 40 टक्क्यांवरून 20% इतके कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य $550 प्रति टन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. हे निर्यात शुल्क हटविण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यात पुढाकार केंद्र सरकारला साकडे घातले होते. यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचे या निमित्ताने स्पष्ट होते.
कांद्यावरील निर्यात शुल्क 40 टक्क्यांवरून 20% इतकं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य $550 प्रति टन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारात केंद्र सरकारला साकडं घातलं होतं. यामुळे देवाभाऊ कांदा उत्पादकांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट झालंय.
कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती 40 टक्क्यावरनं 20 टक्क्यावर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.